सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shirdi येथील भूमिपुत्र विधिज्ञ गौरव जितेश लोकचंदानी यांनी N M I M S विद्यापीठाच्या नवी मुंबई स्कूल ऑफ लॉ येथे पार पडलेल्या सातव्या इंट्रा मूट कोर्ट स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये युवा विधिज्ञ गौरव लोकचंदानी यांची न्यायाधीश म्हणून निवड होऊन त्यांना विद्यापीठाकडून सन्मान मिळाला. गौरव लोकचंदानी यांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे बारकाईने मूल्यांकन केले. त्यांना प्रात्यक्षिक अनुभव आणि न्याय न्यायशास्त्रातील सूक्ष्मतेचे अमूल्य मार्गदर्शन दिले. मूट कोर्ट समितीच्या वतीने गौरव लोकचंदानी यांचा सन्मान करत समितीने सांगितले की आपल्या उपस्थिती आणि तज्ज्ञतेमुळे या स्पर्धेला प्रतिष्ठेचा दर्जा मिळाला. विद्यार्थ्यांना मिळालेला आपला रचनात्मक अभिप्राय त्यांच्यासाठी अमूल्य ठरेल. विद्यापीठाने युवा विधिज्ञ गौरव लोकचंदानी यांचे मनपूर्वक आभार मानत भविष्यातील शैक्षणिक आणि न्यायविषयक उपक्रमात त्यांचे सहकार्य लाभावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. विधिज्ञ गौरव लोकचंदानी यांच्या योगदानामुळे विद्यार्थ्यांना न्यायालयीन प्रक्रिया, युक्तिवाद, सादरीकरण आणि निर्णय क्षमतेचा सखोल अनुभव मिळालाय, जो त्यांच्या कायदा शिक्षणाच्या प्रवासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरलाय. संपूर्ण शिर्डीचा अभिमान, नागरिक व शिक्षकांकडून अभिनंदनाचा वर्षाव. गौरव लोकचंदानी यांच्या या राष्ट्रीय स्तरावरील सन्मानामुळे शिर्डी गावातील स्थानिक नागरिक, शिक्षक, वसाहतीतील रहिवासी आणि सामाजिक संस्थांनी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केले. शिर्डीचा हा सुपुत्र राष्ट्रीय दर्जाचा कायदा शिक्षण संस्थेत न्यायाधीश म्हणून सन्मानित झालाय, हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे, असे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते पाटील, शिंदे गट शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन कोते पाटील, उबाठा गट यांनी सांगितले. गौरव लोकचंदानी यांच्या मार्गदर्शनाने विद्यार्थ्यांना न्यायशास्त्राचा सखोल अभ्यास, प्रात्यक्षिक सादरीकरण आणि न्यायालयीन भाषेचे तंत्र शिकण्याची सुवर्ण संधी मिळाली आहे. त्यांनी विद्यार्थ्यांच्या प्रत्येक मुद्द्याचे विश्लेषण करत युक्तिवादात तथ्य, भाषेत संयम आणि विचारात न्याय असला पाहिजे हा मोलाचा संदेश दिलाय. आयोजक समितीचे गौरवचा शांत, सुसंस्कृत आणि शैक्षणिक दृष्टिकोनाचे कौतुक करत म्हटले की त्यांच्या अनुभवामुळे विद्यार्थ्यांना न्यायालयीन कार्यपद्धतीचा जिवंत अनुभव मिळाला. त्यांच्या मार्गदर्शनाची छाप दीर्घकाळ विद्यार्थ्यांच्या मनात राहील. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी हेमंत शेजवळ, शिर्डी.